उरळी कांचन पुण्यनगरीच्या मध्यभागी सह्याद्री बिल्डर्स अँड डेव्हलपर्स साकारत आहेत सह्याद्री शेल्टर ऑफ ड्रीम्स. हा 5 मजली PMRDA व महारेरा मान्यताप्राप्त 1 BHK आणि 2 BHK.
Sahyadri shelter of dreams या प्रोजेक्टमध्ये असणार आहे 1 BHK 651 square foot
व 2 BHK 882 square foot. आजच बुक करा आपल्या स्वप्नातील घर. आमचा पत्ता:
सह्याद्री शेल्टर ऑफ ड्रीम, गट नंबर 820, महात्मा गांधी रोड लगत, महात्मा गांधी शाळे शेजारी, उरळी कांचन.
अधिक माहितीसाठी संपर्क 9767938282.
आणि 9130888282.
वाघोलीचे माजी उपसरपंच तथा पुणे महानगरपालिका स्वीकृत सदस्य शांताराम कटके यांनी आज शिरूर-हवेली विधानसभा मतदारसंघातील सर्व पत्रकारांसोबत सुसंवाद साधत मनमोकळ्या गप्पा गोष्टी केल्या. त्यावेळी बोलताना कटके यांनी सांगितले की शिरूर-हवेलीच्या सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध असून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वेसर्वा अजितदादांनी संधी दिल्यास शिरूर-हवेली विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी तयार आहे आणि त्या दृष्टीनं शिरूर-हवेली तालुक्यातील नागरिकांच्या गाठीभेटी घेऊन त्यांच्याशी चर्चा देखील सुरू आहे. पक्षवाढीसाठी प्रत्येक गावात अजितदादा यांच्या विचारांचे शिलेदार तयार केले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या स्थापनेपासून मी राष्ट्रवादीशी एकनिष्ठ असून अजितदादांनी वेळोवेळी दिलेली जबाबदारी योग्यरित्या पार पाडली आहे. महायुतीकडून शिरूर हवेलीचे जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मिळाली आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने उमेदवारी दिल्यास आपण विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी तयार आहे. पत्रकार हे कोणाला मोठं करतील आणि कोणाला छोटं करतील हे सध्या सांगता येत नाही. राजकारण समाजकारण करत असताना पत्रकारांची साथ असणं खूप महत्त्वाचं आहे. त्या दृष्टीनं आज दोन्ही तालुक्यातील पत्रकारांशी एकत्रित संवाद साधला. पत्रकारांकडून आम्हा राजकारण्यांना अनेक गोष्टी शिकायला मिळत असतात. पत्रकार हा एक असा आरसा आहे, तो आपल्याला योग्य असा मार्ग दाखवत असतो. त्यामुळेच विधानसभा निवडणुकीच्या आधी पत्रकारांशी संवाद साधावा या दृष्टीनं आजही सुसंवाद बैठक घेण्यात आली होती. या बैठकीला मोठ्या प्रमाणात शिरूर हवेलीतील पत्रकारांनी चांगला प्रतिसाद दिला. यावेळी राष्ट्रवादीचे नेते शांताराम कटके, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उपाध्यक्ष सोमनाथ आव्हाळे यांच्यासह शिरूर-हवेली तालुक्यातील पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कळायचं असेल ते कळण्यासाठी चांगला मार्ग कुठला आहे, तर कुणाचं बोट धरून चालायचं, तर आम्हाला पत्रकारिता ज्या विचारानं चालते, पत्रकारितेच्या ज्या विचाराने समाज एक सूत्रीपणानं कारभार पाहतो किंवा जे काय राज्यकर्ते असतील किंवा स्थानिक पदाधिकारी, स्थानिक कार्यकर्ते, स्थानिक कारभारी ज्या एका सुज्ञ विचाराच्या सपोर्टनं किंवा पाठिंब्यानं समाजामध्ये योगदान करत असतात, त्याच पत्रकारितेचा विचार जो आपल्या मनाशी रुजलेला आहे त्या पत्रकार बांधवांच्या बोटाला धरून आपल्याला समाजामध्ये काम करायचं अशी एक माझी एक प्रांजळ इच्छा आहे. आणि तुमचं बोट मला धरून द्या अशी एक विनंती करायला मी या ठिकाणी सचिन आलेलो आहे. आणि मला वाटतंय की तुम्ही समाजासाठी झटणारी माणसं आहे. समाजाचा एक अविभाज्य घटक किंवा अविभाज्य कारभारी म्हटलं तरी हरकत नाही, की डोळ्यात तेल घालून प्रत्येक गोष्टीकडे नजर ठेवणारा एक शक्ती, ती शक्ती म्हणजे आपली पत्रकारिता आहे. तर त्या पत्रकारिताचा एक ध्यास घेतलेली, भुक्ती घेतलेली ही आपण सगळी मंडळी आहे. त्यामुळे तुमच्या माध्यमातून जे कार्य होईल ते खरोखर आपल्या समाजाच्या हिताचं होईल आणि त्या समाजाच्या हिताचं होत असताना वैयक्तिक आम्ही कार्यकर्ता या भूमिकेनं वैयक्तिक आमच्या सुद्धा हिताचं झाल्याशिवाय होणार नाही, कारण समाजाचं हित केलं तेच आमचं हित आहे. हे ब्रीद आपण लहानपणापासून जे काही पाळत आलो किंवा जे अनुकरण करीत आलो त्यातच आपल्याला खरं सुख आहे. त्यामुळे ह्या सुखाची प्राप्ती होण्यासाठी आपल्याला समाजाभिमुख जे काही कामं करायचे आहे त्यात आपलं जे काय आम्हाला छोटेफार खारीचा वाटा घ्यायचा आहे त्या खारीच्या वाट्यामध्ये तुम्हाला सगळ्यांचा आमच्यामध्ये सिंहाचा वाटा असावा अशी एक साधी विनंती आहे. आणि तिला मोठी विनंती म्हटलं तरी माझ्यासाठी ती मोठी आहे, तुमच्यासाठी ती साधी आहे. कारण तुमच्याकडे सगळेच माणसं येतात, सगळ्याच प्रकारची, सगळ्या विचाराची, सगळ्या माध्यमाची, सगळ्या विभागाची आणि वेगवेगळ्या विषयांच्या अनुरूप असलेली सगळीच व्यक्ती आपल्याला भेटत असतात. त्यात मी कुठला तरी एखादा छोटासा भाग असू शकतो, परंतु छोटासा भाग असला तरी थोडा माझ्यावर आपली सर्वांची कृपा असू द्यावी अशी एक सदिच्छा या ठिकाणी मला व्यक्त करायची. ती व्यक्त करण्यासाठी आपल्या सगळ्यांनी वेळ काढला त्याबद्दल मी तुमचा खूप खूप आभारी आहोत. आता याला परिषद म्हणू नका, कारण आपली फक्त संवाद बैठक होती आणि थोडा आपल्या विषयाला विषयच राहिला पाहिजे. ज्या चौकटीत आपण त्या विचाराच्या चौकटीत आपण जातो त्या चौकटीतूनच आपण पुढे गेलो पाहिजे. तर ते आपली संवाद बैठक आणि स्नेह बैठक किंवा स्नेह भेट आहे. त्या स्नेह भेटीचं रूपांतर परिषदेमध्ये होऊ नये एवढीच एक विनंती आपल्या सर्वांना करतो. आणि विशेषतः पुढं शिरूर हवेलीच्या बाबतीत किंवा आपल्या सगळ्या जनसामान्यांच्या बाबतीत जर काय काम करण्याची संधी तुमच्या माध्यमातून जरी आणखी काही मला मिळाली, इथून मागं आम्ही 20-25 वर्ष सर्वांशी संवाद साधून जिथं जमेल तिथं युवक वर्ग असेल किंवा इतर कामं असतील, भरपूर कामं करायचा प्रयत्न आपण करतच आहोत. आणि संपर्क दांडगा आहे, सगळं आहे. प्रत्येक गावात आपली चार विचाराची माणसं सुद्धा आहेत, प्रत्येक भागात आहेत. तरुण वर्ग मोठा संपर्कातला आहे, परंतु तो जरी असला तरी एक चांगली विचारांची मान्य होण्यासाठी तुमच्या बरोबरचे तुमचे विचार आमच्याकडे आले पाहिजे. तुमच्या विचाराचा थोडा अमृतरस आमच्या बी ओठावर, आमच्या बी बुद्धीवर तो थोडा कुठेतरी ओसरला पाहिजे, अशी एक साधी एक प्रांजल.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.